नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहता 24 Taas Mahanagar. Mira भाईंदरमध्ये नवघर परिसरात असलेला एका तलावाच्या आणि त्या बाजूला असलेल्या बाग बगीच्याच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. गेली 6 महिने हे गार्डन बंद आहे, ज्या गार्डनमध्ये आता मी आहे. गेली 6 महिने या गार्डनचं सुशोभीकरण आणि डागडुजीचं काम चालू असल्याच्या कारणाने हे गार्डन सामान्य नागरिकांसाठी बंद ठेवलेलं आहे. परंतु गेली 6 महिने झाले यामध्ये कुठल्याही प्रकारची सुधारणा आपल्याला दिसलेली आहे. काही सामान्य नागरिकांच्या तक्रारी या ठिकाणी आलेल्या आहेत. या तक्रारींचं निवारण करण्यासाठी मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतलेला आहे. आपण जाणून घेऊया की नेमकं या ठिकाणी समस्या काय आहे आणि सामान्य नागरिक ज्या गोष्टींचा कर भरत आहेत ती गोष्ट मात्र त्यांना कुठेही उपभोगायला मिळत नाहीये. त्यांच्या काय तक्रारी आहेत आपण जाणून घेऊया.
तुमच्या माध्यमातून सांगतो, ह्या तलावासाठी खरोखर एक शाप लागलेला आहे. कारण ह्या तलावामध्ये बऱ्याच वर्षापासून आम्ही तलावासाठी सुशोभीकरणासाठी बऱ्याच दिवस प्रयत्न करतो. त्या तलावाच्या केव्हा जाळ्या तुटलेल्या असतात, तर केव्हा इथे लाद्या तुटलेल्या असतात, नागरिकांच्या बरेच कंप्लेंट असतात. आजचा मुद्दा असा मेन असा आहे की ह्या गार्डनमध्ये 6 महिन्यापासून काम सुशोभीकरण करायचं काम चालू आहे. सुशोभीकरण काय आहे की तलावातला गाळ काढायचा, त्या ठिकाणी गाळ काढून नंतर म्हणजे काय असेल ते सुशोभीकरण करायचं आहे. परंतु तुमच्या माध्यमात एवढं सांगतो की एवढं दुःखदायक असं वाटतं सांगायला, कारण की 6 महिन्यापासून ह्या ठिकाणी हे गार्डन बंद आहे. येथील ज्येष्ठ नागरिक बोला किंवा लहान मुलं बोला, त्यांना जे रोज या सकाळ ठिकाणी वॉकिंग करण्यासाठी येतात, सकाळ संध्याकाळ येतात, लहान मुलं गार्डनमध्ये खेळण्यात येतात, त्यांना 6 महिन्यापासून या ठिकाणी बंद केलेलं आहे. मी सन्माननीय आयुक्त महानगरपालिकेचे आयुक्त काटकर साहेब यांना विनंती करेल की साहेब, आपण जातीने हा आमच्या प्रभाग क्रमांक 11 भाईंदर पूर्व नवघर गावातला जे हे जुनं तलाव आहे, या जुन्या तलावातील जातीने लक्ष घाला. कारण कसं आहे की ह्या तलावामध्ये बरेचसे गैरप्रकार या ठिकाणी होत असतात. याचं कारण की ह्या ठिकाणी आपले तुमच्या अधिकारी असतात, जे अधिकारी आहेत त्या अधिकारी ह्या ठिकाणी जातीने लक्ष घालत नाहीत. दुसरी गोष्ट, ह्या ठिकाणी जे काम चालू केलं 6 महिन्यापासून, हे काम पाणी काढलं आणि लगेच ते बंद करून टाकलं. त्यानंतर मी पाठपुरावा केला, बाबा तुम्ही ह्याचं कारण काय बंद करायचं, तर ते बोलतात की साहेब पाणी काढल्यानंतर कुठे दिवाल तुटलेलं आहे. म्हणजे ही गोष्ट मी सतत 6 महिन्यापासून त्याच्या पाठी पडलेलो आहे. मग आपले सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी श्री पांगल साहेब यांच्याशी चर्चा केली, बाबा ते बोलतात की दिवाल तुटले त्यामुळे काम चालू आहे. परंतु मला तुमच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे, जर हे गार्डन इथल्या नागरिकांसाठी जर का उपलब्ध आहे, मुलांसाठी उपलब्ध आहे, तर हे गार्डन ह्या गार्डनचं सुशोभीकरण हे प्रामुख्याने प्रायोरिटीमध्ये करायला पाहिजे होतं, परंतु हे दिसत नाही आहे. याचं कारण असं आहे की इथले हे ठेकेदार आणि इथले अधिकारी हे मिलीभगत आहेत. ह्यामध्ये फक्त कुठे ना कुठे 2 पैसे खायला चांगले भेटतील, इथले वाढीव इथले बांधकाम चालू होईल, हे असं ह्या ठिकाणचा माझा जाहीर यांचा आरोप आहे. तुम्हाला एवढं सांगतो की ह्या ज्या गार्डनची वर्क ऑर्डर निघालेली होती, जे 3 महिन्यामध्ये काम करायचं पूर्ण होतं, ते 3 महिने होऊन गेलेले आहेत, परंतु इथलं बांधकाम चालू झालेले नाही आहे. ही खरोखर हे म्हणजे दुःखदायक गोष्ट आहे की जर का हा गार्डनसारख्या वस्तू तर तुम्ही प्रायोरिटीने काम करत नाही आहेत, तर ह्याच्या पुढे शोकांतिका काय समजायचं आपण?
दादा, तुम्ही या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा केला असं म्हणताय, पाठपुरावा केल्यानंतर आता कुठेतरी काम सुरू झाल्याचं आपल्याला दिसतंय का सांगा?
नक्कीच या 6 महिन्यापासून गार्डन बंद असल्याकारणानं आपला पाठपुरावा नक्कीच चालू होता, परंतु पाठपुरावा केल्यानंतर आता तुम्हाला जसं तुम्ही बघितलं असणार की ह्या ठिकाणी आज सिमेंट येऊन पडलेले आहे, 2 दिवसापूर्वी काय दगडे येऊन पडलेले आहेत. म्हणजे काय आहे की झोपलेले अधिकारी यांना जागं करावं लागतं, कळलं का? आणि जागे केल्यानंतर हे काम सुरू होत आहे. म्हणजे काय की त्यांची प्रायोरिटी किंवा त्यांचे अधिकार त्यांना मला वाटतं कळतच नाही आहे. जोपर्यंत जनता त्यांना काय सांगत नाही तोपर्यंत ते काम करत नाही आहेत. हे जिवंत उदाहरण जर बघायला गेलं तर आता तुम्ही पाठपुरावा केल्यानंतर काम चालू केलं आहे, हे असं आहे. तर तुमच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की बाबांनो, तुम्हाला जी खुर्ची दिलेली आहे त्या खुर्चीचा चांगला उपयोग करा. जनतेसाठी दिलेली आहे, जनतेसाठी तुम्हाला ते यायचं आहे तर त्याचा चांगला उपयोग करा. अन्यथा तुम्हाला जर काम करायचं नसेल तर नक्कीच ते खाली करा आणि चांगल्या व्यक्तीला त्या ठिकाणी बसवा, असं तुमच्या माध्यमातून सांगतो.
दादा, काय सांगाल, सामान्य नागरिक म्हणून तुम्ही या परिसरात गेले अनेक वर्ष राहत आहात, अनेक वर्ष या सर्व गोष्टींचा कर तुम्ही महानगरपालिकेला भरत आहात, परंतु ज्या गोष्टीचा कर तुम्ही भरताय ती गोष्ट मात्र तुम्हाला उपभोगण्यासाठी मिळत नाही. या गार्डनमध्ये गेली 6 महिने तुम्ही आलेलाच नाही आहात, काय सांगाल याबद्दल?
आता खरं म्हणायचं म्हटलं तर नागरिकांच्या मूलभूत सुविधा ह्या महानगरपालिकेने पुरवल्या पाहिजे, त्यासाठी हा कर आकारला जातो. आज कर जर काल उशीर झाला तर ताबडतोब त्याच्यावर कारवाई होते, नोटीस होते, व्याज लागतो, दंडात्मक कारवाई होते. परंतु आता उरलेले फक्त हे 3 उद्यानं आहेत, नवघर मैदान असेल, SN कॉलेजच्या समोरचं असेल आणि हा एक मैदान उद्यान आहे, सर्व ठिकाणी खोदून ठेवलेलं आहे. आता हे डिसेंबर महिन्यापासून जर सुशोभीकरणाच्या नावाखाली जर काम चालू असेल अशा संत गतीने तर नागरिकांनी जायचं कुठं? श्वास घ्यायला जागा नाही. सकाळचे पहाटे लोक इथे फिरायला येतात, वॉकिंग करतात, संध्याकाळी फिरायला येतात, वृद्ध आहेत, तरुण मंडळी आहेत, अभ्यासू करणारे अभ्यास मुलं पण आहेत. कमीत कमी महानगरपालिकेने ह्याचा विचार करावा की नागरिकांना किती समस्या भेडसावत आहेत. तुम्ही ह्याचा जरा तरी विचार करा. तुम्ही AC कॅबिनमध्ये आहात ठीक आहे, परंतु बघा नागरिक आणि नागरिक असे मीरा भाईंदरचे असे नागरिक आहेत की प्रॉपर ते टॅक्स भरतात, जेणेकरून त्यांना मूलभूत सुविधा मिळाव्या आणि सामान्य जेणेकरून ही जी सुविधा आहे ती अगदी तुमच्या हातामध्ये आहे की जर मनात ठरवलं की ताबडतोब काम व्हायला पाहिजे.